नमस्कार मंडळी, तर तुम्ही हे भांडे बघा किती सुंदर आणि चकचकीत दिसत आहे. तर हे भांडे घासण्यासाठी कोणताही साबण किंवा लिक्विड किंवा पितांबरीचा मी वापर केलेला नाही आहे. इथं साधंसं असं मॅजिक लिक्विड तयार करून ही भांडे मी स्वच्छ केलेत. काय होतं ना मंडळी, पितांबरी किंवा इतर कोणतेही असे प्रॉडक्ट वापरले ना, ज्यामुळे काय होतं आपले नखं खूप खराब होतात आणि नखांच्या आजूबाजूला जर जखम झाली तर ते क्लीन करणं किंवा ते कवर होण्यासाठी खूप वेळ लागतो. तर इथं आज जे लिक्विड मी तयार केले ना, हे अगदी केमिकल फ्री आहे आणि तुम्ही याचा वापर पितळेच्या, तांब्याच्या सगळ्या भांड्यांवरती करू शकता. तर मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा हेल्पफुल वाटला तर व्हिडिओसाठी एक छोटीशी कमेंट आणि एक लाईक नक्की करा. तर इथं माझी काही पूजेची भांडी आहेत जे मला क्लीन करून घ्यायचे आहेत. तर इथं मी वापरते सिट्रिक ॲसिड, जे आपण ढोकला किंवा इतर नाश्त्याचे जे पदार्थ बनवतो त्यामध्ये वापरला जातो किंवा स्वीट होममध्ये जे पदार्थ बनवले जातात त्यामध्ये सुद्धा हा वापरलं जातं. तर हे बघा, हे अशा प्रकारे असतं, अगदी साखरेसारखं असतं आणि याचे काही असे साईड इफेक्ट अजिबात नसतात का, तर हे आपण खाण्यामध्ये सुद्धा वापरतो. तर ढोकला याशिवाय होतच नाही, याचा ढोकल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतो. आता हे मी अगदी थोडंसं घेतले, अर्धा चमचाच इथं मी वापरले. तुमच्याकडे जर तांब्या पितळेची भांडी जास्त प्रमाणामध्ये असतील तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू शकता. आणि हे महत्त्वाचं म्हणजे अजिबात महाग नाही, अगदी 30 ते 35 रुपयापर्यंत हे पॅक मिळतो, त्यामुळे याचा तुम्ही सहज वापर करू शकता आणि किराणा स्टोअरमध्ये हे इझिली अवेलेबल असतं. तर यामध्ये मी एक चमचा मीठ घातले आणि एक लिंबू यामध्ये कट करून घातलेला आहे. यामुळे काय होतं ना, ही जी लिंबूसत्व आहे हे छान ॲक्टिव्ह होतं आणि याचा खूप छान असा इफेक्ट आपल्या भांड्यांवरती जाणवतो, त्यामुळे यामध्ये एक लिंबू घालायचे. आता ना सध्या आता श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे, ज्यामुळे काय होतं ना, व्रतवैकल्ये किंवा उपवास तापवास पूजा अशी भरपूर आपण ह्या महिन्यामध्ये असतं. त्यामुळे काय होतं ना, आपल्याला भांडेही क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे आणि इतरही कामं असतात, त्यामुळे काय होतं ना, हे भांडे क्लीन करणं आपल्यासाठी मोठा टास्कच असतो. तर इथं मी जे हे लिक्विड तयार केलेलं आहे ना, हे लिक्विड बनवायला तर तुम्ही बघितलं अगदी 3च साहित्य लागतात. एक तर हे लिंबूसत्व लागतं, मीठ आणि एक लिंबू, जरासं पाणी घातलं की हे मॅजिक लिक्विड तयार होतं. अगदी हे बघा, अगदी तुम्ही काय करायचे ना, 3 ते 4 मिनटासाठी हे असंच ठेवायचे आणि त्यानंतर तुम्ही कोणत्याही भांड्यांवरती याचा वापर करू शकता. हे बघा, जरासंही लिंबू पाणी जर घातलं नाही यावरती तर तुम्ही बघू शकता भांड्यावर लगेचच यावरचा जो काळपटपणा आहे ना तो कमी व्हायला मदत होते. हे बघा, मस्त अशी ह्या भांड्याला चकाकी येते, तुम्ही बघू शकता. बरं, आता तुमचा हा प्रश्न असेल की हे जे लिंबूचं आपण जे लिक्विड तयार केलेले हे आपण स्टोअर करून ठेवू शकतो का, तर नाही, हे आपल्याला स्टोअर करून ठेवता येत नाही. ज्यावेळेस आपल्याला अशी भांडी क्लीन करायची त्यावेळेस काय करायचं ना, हे लिक्विड ताजं ताजं बनवायचं आणि याचा वापर करायचा.
तर तुम्ही बघू शकता हाताने जरी असं आपण पुसून जरी घेतलं ना तरीसुद्धा हे क्लीन होते, अजिबात अशी मेहनत घ्यावी लागत नाही. का तर तुम्हाला माहिती तांब्या पितळीची भांडी क्लीन करणं म्हणजे मोठा टास्क आहे आणि यामुळे काय होतं, हात दुखतात, नखं खूप खराब होतात, नखांना इन्फेक्शन होतं, जखम होते अशा प्रकारे. त्यामुळे हे जे लिक्विड आहे ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. याआधी तुम्ही जर अशा प्रकारे काही हे लिक्विड ट्राय केले नसेल ना तर एकदा माझ्या सांगण्यावरून नक्की ट्राय करा आणि तुम्हाला याचे फायदे नक्कीच होतील. तुमच्या घरामध्ये जर जास्तीचे पितळीची भांडी असतील ना तर हे क्लीन करणं तुमच्यासाठी खरंच सोपं जाईल. तर हे बघा, जिथं जिथं हे लिक्विड आपण टाकतोय तिथं तिथं हे भांडं अगदी मस्त असं क्लीन होते. अगदी काय करायचं ना, हे थोडंसं काय करायचं आपल्याला, जे आपण घासणी असते ना ते घासणी घ्यायची, जी आपली सॉफ्टवाली ग्रीनवाली घासणी जी असते ना ती घ्यायची आणि त्याने रफ केलं ना तर हे खूप जास्त पटकन क्लीन होतं, जास्त वेळ लागत नाही. इथं मी तुम्हाला डेमो दाखवते की अगदी हाताने सुद्धा हे क्लीन होते. तर तुम्ही विचार करू शकता की हे किती इफेक्टिव्ह आहे, किती हे आपल्याला किती आपलं काम सोपं करू शकतं. आपलं जे तासांचं काम आहे ते काही मिनिटांमध्ये होतं, इतकं हे याचा इफेक्ट छान आहे आणि याचे कोणतेच साईड इफेक्ट आपल्या हातावरती होत नाही. तर हे बघा, हे ताटसुद्धा तुम्ही बघू शकता, याला कितीतरी काळे डाग होते. म्हणजे हाताने क्लीन करण्यासाठी एक भांडं क्लीन करण्यासाठी तरी तुम्ही 10 मिनटं जरी पकडले एक एक भांडं क्लीन करण्यासाठी तरीसुद्धा अगदी तासभर हे भांडे क्लीन करण्यासाठी लागतं. तर हे मी अगदी मिनिट मिनिटामध्येच ही भांडी मी स्वच्छ करून घेतलेली आहेत, जास्तीचा वेळ लागत नाही किंवा खूप सारी कसरतसुद्धा करावी नाही लागत. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जर आला असेल ना मंडळी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन असेल, तुम्ही याआधी अशा प्रकारचं लिक्विड वगैरे बनवले असेल ते सुद्धा मला कमेंट करा किंवा यापेक्षाही सोपी ट्रिक जर असेल तुमच्याकडे ती सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की फॉलो करेल. तर आता आपल्याला काय करायचं ना, तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. आता आपण काय करतो ना, हे जे लिक्विड आहे ना हे काय होतं ना, जर आपण असे भांडे सगळे एकखट्टी चोळून ठेवले आणि एकखट्टी जर आपण नळाखाली धुवायला घेतले ना तर सुद्धा भांडे काळे पडतात. तर काय करायचं ना, एक भांडं घासायचं ह्या पाण्याने आणि त्यानंतर लगेच स्वच्छ पाण्याने धुवायचं किंवा तुम्ही थोडंसं जे आपलं विम जेल जे असतं ना त्या लिक्विडने थोडंसं आणखी घासून धुवून घेतलं ना तर हे भांडे अगदी आठवडाभर म्हटलं तरी चकाकीने राहतात, अजिबात लगेच याच्यावरती काळे डाग वगैरे येत नाही. तर तुम्ही ही प्लेट बघू शकता, किती सारी काळवंडलेली ही प्लेट होती, अगदी सुंदर अशी चमकायला लागलेली आहे. तर अशाच पद्धतीने ही तांबे पितळेची जी दिवे वगैरे आहेत हे सगळं मी स्वच्छ धुवून घेतलं. तर इथं मी घासणी म्हणजे साबणाचा किंवा लिक्विडचा वापर केला नव्हता, फक्त पाण्याने स्वच्छ धुतलेत. जर आणखी म्हणजे मी साबण वगैरे लावून जर स्वच्छ घासले असते तर आणखी चमकले असते, पण एवढा वेळ नव्हता, त्यामुळे अगदी फक्त ह्या लिक्विडनेच मी ही भांडी स्वच्छ केलीत आणि लगेचच अशा कपड्याने पुसून घ्यायची. म्हणजे काय होतं ना, पाण्याच्या डाग्यावरती पडत नाही. नाहीतर काय होतं ना, आपण भांडे तर स्वच्छ घासतो पण पाण्याचे असे टिपके टिपके जे असतात ना, डॉट डॉट, ते भांड्यावरती दिसतात, तर ते तेवढे व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे मी इथं लगेच कपड्याने पुसून घेतलेलं आहे. तर तुम्ही ही आजची ही ट्रिक जी आहे ना ती नक्की फॉलो करा. आणि तुम्ही याआधीचे आपले व्हिडिओ जर पाहिले नसतील ना तर नक्की बघा, आपले कुकिंगचे खूप छान छान व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत, त्यामुळे नक्की एकदा बघा. आणि ही जी ट्रिक आहे, हे लिक्विड जे तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. कसं वाटलं ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुमचे काही सजेशन असले ते सुद्धा नक्की कळवा. आणि हे बघा, सगळी भांडी अशा पद्धतीने मी सगळी पुसून घेतलेली आहेत. तर पुसून घेणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि एक एक भांडं लिक्विडमध्ये स्वच्छ करून लगेच स्वच्छ पाण्याने धुवून असं पालथं घालून ठेवायचं, म्हणजे त्याचं पाणी निथळून जातं आणि भांडे आपले खूप सुंदर असे चमकतात. तर तुम्ही बघा, मी एकूण एक भांडं पुसून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं ना, आपला खूपसा वेळ ना वाचतो आणि काय होतं ना असं म्हणजे खूप पसारा देखील होत नाही. ही रात्रीचे सुद्धा तुम्ही भांडे स्वच्छ करून ठेवले ना तर सकाळी पूजेला तुम्ही हे भांडे वापरू शकता. तर बघा किती सुंदर हे ताट मस्त तयार झाले. कोणतंही घासणी, साबण, काथ्या काही न वापरता मस्त असे ही भांडी मी स्वच्छ केलेली आहेत. तुम्हाला ट्रिक कशी वाटली ना मला नक्की सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही या पद्धतीचे लिक्विड तयार करा, वापरा आणि तुम्हाला इफेक्टिव्ह वाटले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.